नमस्कार मंडळी, आज आपण हेल्दी आणि टेस्टी सूप बनवूया, जे मुलांनाही आवडेल आणि घरच्यांना सगळ्यांना आवडेल असं हे सूप आहे. तर सूपासाठी साहित्य काय काय सर्वप्रथम घेतलेलं आहे ते पाहूया. तर घेतलेला आहे गाजर बारीक चॉप केलेला, कोबी बारीक चॉप केलेला आहे, पातीचा कांदा त्याची पात घेतलेली आहे, पात वेगळी ठेवलेली आहे आणि कांद्याचा सफेद भाग वेगळा ठेवलेला आहे. सत्वयुक्त सूप आहे, healthy soup आहे. हे आहे नाचणीचं पीठ एक चमचा. आपल्याला नाचणीच्या पिठाचा वापर करायचा आहे. रागी म्हणतात, नाचणीचं पीठ म्हणतात, ह्यामध्ये खूप सत्व असते. ब्रोकोली घेतलेली आहे बारीक चिरलेली, चिरून घेतलेली आहे. ही मोठी पण घेऊ शकता किंवा स्किप करू शकता, ह्याऐवजी तुम्ही फ्लावर घेऊ शकता. भाज्या तुम्ही तुमच्या घरी अस्तित्वात असतील त्या ह्या सूपमध्ये घालू शकता. फरसबी घेतलेला आहे, मक्याचे दाणे घेतलेले आहेत, लसूण बारीक चॉप केलेला, आलं बारीक चॉप केलेलं, हिरवी मिरची बारीक चिरलेली, मीठ, काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी पहिली लागते ह्या सूपला. आणि घेतलेला आहे लिंबू, लिंबूचा रस थोडासा गरज भासल्यास पिळायचा, आवडत असेल तर, म्हणून मी लिंबू कापून नाही दाखवलं कारण मी पिळणार नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर दाखवण्यासाठी तर तुम्ही लिंबूचा रस थोडासा त्यामध्ये घालू शकता. सर्वप्रथम आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याची स्लरी स्लरी बनवायची आहे, घोळ बनवायचा आहे आणि मग आपल्याला सूप बनवायला घ्यायचंय. चला मग आपण सूप बनवायला आधी आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याची स्लरी बनवून घेऊया. आणि आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, शक्यतो गरम कोमट असेल तरी चालेल, पण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. सूप बनवायला घ्यायच्या आधी आपण थोडासा जितका आपल्याला सूप बनवायचं, दोन कप तीन कप, तेवढं आपल्याला पाणी गरम करून घ्यायचंय. आता ह्याचा मी गोळ बनवून घेतला. सूप बनवण्यासाठी मी पातेलं ठेवलंय. पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपही घालू शकता. शक्यतो सूप हे तुपामध्ये बनलं जातं, पण मी तेल घातलेलं आहे. आमच्याकडे तूप नाही चालणार सूपासाठी. जर पथ्यासाठी असेल तर तूप घाला आणि असंच घरी असेल तर तेल घाला. आता ह्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य घालून घ्यायचं. सर्वप्रथम आपण कांदा घालून घेऊया. हा पातीचा कांदा आहे तो घातलेला आहे. गॅसची आच मी फुल ठेवलेली आहे, फुलच ठेवायची आहे. आणि आता ह्यावर घालून घ्यायचंय लगेच लसूण बारीक चिरलेला, आलं घालून घ्यायचं. असं सगळं चॉप करून घालायचंय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. आता भाज्या घालून घेऊया. गाजर घातलं, कोबी घालायचंय, ब्रोकली. आता मी गॅसची आच मंद करून घेतलेली आहे. फरसबी, मक्याचे दाणे, बारीक चिरलेली मिरची, मिरची वगैरे फोडणीवर नाही घालायची. आता मिक्स करून घ्यायचं. आता गॅसची आच फुल करायची आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मीठ घालून घ्यायचंय, चवीनुसार घालायचंय मीठ. मिक्स करायचंय. थोडीशी यातली कांद्याची पात घालून घ्यायची, थोडीशी गार्निशिंगला ठेवायची. आता यामध्ये घालून घ्यायचंय पाणी. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि व्यवस्थित उकळून घ्यायचंय. बघा किती छान असं healthy soup होते बघा अशा पद्धतीने. तुम्ही हॉटेलमध्ये जायला विसराल अशा पद्धतीने घरी सूप केलं तर. आता आपल्याला काळी मिरी आणि आपण स्लरी बनवली मस्त उकळलेलं आहे.
बघा, सूप ती नंतर.
आता ह्यामध्येही मिरपूड घालून घ्यायची. काळी मिरी पूड ही नंतरच घालायचे, तेलावर वगैरे नाही घालायची, ती करपली जाते. आणि काळी मिरी पूड पहिली घालायची सुपाला. आणि आता त्यावर ही आपण बनवलेली रागी आणि नाचणीची स्लरी घालून घ्यायची. छान असं healthy soup आता हा अशा पद्धतीने आपला तयार होणार आहे. बघा छान रंग बघा किती सुरेख आलेला आहे. जसा मंचाव सूप वगैरे बनवतो तशा पद्धतीचा रंग येतो. लहान मुलांना देण्यासाठी खूप फायदेशीर आहे हा. बघा आपला हेल्दी आणि टेस्टी सूप तयार झालेला आहे, छान असा मस्त असा. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांग, नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.